नमस्कार मंडळी, परत एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या channel Indian mom of Trio's अपर्णामध्ये. तर या आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं की आम्ही पुण्याला अ, थांबलो आहे आणि पहिल्यांदाच अ, म्हणजे गेल्या पाच वर्षानंतर पहिल्यांदाच आम्ही सारंगच्या बहिणींकडे गेलो, अ, कारण अशी कधीही वेळ जुळून आली नाही किंवा तिची आणि माझी भेट होईल सो अशी कधी वेळ जुळूनच आली नाही. पण यावेळेस वेळात वेळ काढून आम्ही तिच्याकडे गेलो आणि छान दोन दिवस आम्ही तिच्याकडे राहिलो, म्हणजे माझ्या नंदेकडे. आणि तिला मी मी ताई म्हणत नाही, कारण तिने स्वतः सांगितलंय की फक्त नाव घे. अ, तशी ती माझ्यापेक्षा फक्त एकाच वर्षांनी मोठी आहे. स्टील मी तिला पल्लवीच बोलते. सो यानंतर जेव्हाही मी जर अशी बोलले ना की पल्लवीकडे गेलोय, तर तुम्ही अंडरस्टँड करून घ्या की ती मी माझ्या नंदेबद्दल बोलते. सो आम्ही पल्लवीकडे दोन दिवस छान थांबलो आणि त्यानंतर अ, आम्ही आमच्या नातेवाईकांना भेट दिली. गेल्या दोन तीन वर्षापासून बऱ्याच लोकांशी भेट झाली नव्हती, त्या सगळ्यांना आम्ही भेटी दिल्यात. आणि मला ते कुठलाच ब्लॉग शूट करता आला नाही, कारण थोडा बिझी बिझी स्केड्यूल होता, खूप धावपळ होती आणि पुण्यामधलं ट्रॅफिक बघता मला खरंच पॉसिबलच झालं नाही ब्लॉग वगैरे शूट करायला. त्यानंतर आमचा परतीचा प्रवास ॲज युजल बाय कार समृद्धी महामार्गाने आम्ही आलो आणि मला नाही वाटलं की तो सुद्धा काही शूट करण्यासारखं आहे, कारण जस्ट एक प्रवास होता आमचा आणि जसं आम्ही इथनं गेलो तसंच सेम प्रवास तो होता, त्यामुळे तोही व्लॉग मी शूट केला नाही. आणि त्यानंतर आम्ही नागपूरला आलो आणि नागपूरला येऊन आता आम्हाला झालेले आहेत दोन दिवस. आणि या दोन दिवसामध्ये सुद्धा मी घरी नाही, सतत फिरतीवर आहे. फिरतीवर म्हणजे अं, जे काही मला सामान लागतं अं, सौदी अरेबियाला ने- नेऊन जे काही घेऊन जाते ना मी, सो त्यासाठी लागणारं सामान मला घ्यायचं होतं. कलर्स करायचे होते हेअर, सो मी हेअर्स कलर केले, त्याचा सुद्धा मी ब्लॉग शूट केला नाही, कारण मला अजिबात वेळच नव्हता. सो म्हटलं ठीक आहे, आपण जेव्हा इथनं निघूया त्याचा ब्लॉग शूट करूया. आणि पहिल्यांदा हा प्रवास थोडा वेगळा आहे. जसं मी बोलली की आम्ही ट्रेननी नाही जात नेहमी आणि पहिल्यांदाच ट्रेननी जाणार. सो जेव्हा आम्ही मुंबईवरनं नागपूरला आलो बाय ट्रेन, तो प्रवास तर खूप छान होता. पण हा- आजचा हा जो प्रवास आहे हा आहे नागपूर ते अ, मुंबई बाय ट्रेन. सो हा सुद्धा छानच होईल अर्थातच. आता आईनी आमच्यासाठी छान असं भाजी पोळी आणि त्यानंतर बरंच काही काही दिले खायला, ते तुम्हाला दाखवणार मी जेव्हा आम्ही जेवण करणार. फ्लाईटच येतं नेहमी, जेव्हा आम्ही ट्रेनमध्ये जेवण करणार तेव्हा नक्की दाखवणार. थोडा नॉईस असणार आहे तुम्हाला. ॲक्च्युली मला खाली ब्लॉग शूट करायचं होतं, पण सगळे धावपळीत आहे, म्हणजे बॅग्स बघण्यापासनं, वेट करण्यापासनं हे सगळं काम सुरू आहे. म्हणून म्हटलं चला जरा इथे यावं, बाहेर बसावं. अंधार बघा किती पडलाय, कारण आता वाजलेले आहेत सव्वा सात आणि आमची आठ साडेआठला ट्रेन आहे. तर अं, आमची जी काही आम्ही गाडी सांगितली आहे ते सुद्धा दादा आले. तर आता सारंग सगळं सामान ठेवतील. मला बॅकपेनचा इश्यू असल्यामुळे मला बरंचसं सामान उचलता येत नाही. आणि अं, पहिल्यांदा असं झालंय की जेव्हा नागपूरवरनं मी निघते तेव्हा मम्मी पप्पा सोबत नाही आहे. कारण काय असतं, प्रत्येक वेळेस तुम्ही बघितलं असेल की जेव्हाही मी डायरेक्ट सौदीसाठी निघते तर रात्रीची फ्लाईट असली ना तरी मम्मी पप्पा नेहमी सोबत असतात. आणि यावेळेस ते गेलेत फिरायला, ते गेलेत छान असं केरळ टूर करायला. आणि बॅड लक इतकं माझं की ते येणार आहेत परवा आणि आमची जी तिकीट आहे ती आजची आहे. आम्ही मुंबईला जाणार, दोन दिवस तिथे राहणार आणि जेव्हा मुंबईवरून आम्ही निघणार तेव्हा ते नागपूरला पोहोचणार. तर पहिल्यांदा असं आहे की मम्मी पप्पा मला ड्रॉप करायला नाही येणार आहे. आणि मम्मी पप्पा आत्ता गेल्या दहा ते बारा दिवसापासून नागपूरला नाही आहेत आणि आम्ही सुद्धा फिरतीवर होतो, पण आता दोन दिवसापूर्वीच आलं ना, तर खरंच कुठेतरी जाणवलं की मम्मीकडे जायचं राहिलंय आपलं. कारण ते माहेर म्हटलं की एक जरा वेगळं वाटतं. मला भरून यायला होतंय, त्याच्यामुळे मी खूप कंट्रोल करते स्वतःला, हा खूप जास्त कंट्रोल करते. आणि काय असतं ना की सौदी अरेबियाला घेऊन जाण्यासाठी बऱ्याचशा वस्तू पप्पा घेऊन येतात. म्हणजे आमच्या इकडे ना असं मार्केट आहे मोठं जिथे होलसेलनी वस्तू मिळतात, तर सगळ्या पप्पा घेऊन येतात. मला काही बघावं लागत नाही. बऱ्याचशा वस्तू जे काही किराणा असतं ते तर माझा मी घेतच असते, सारंग आणि आम्ही जाऊन घेत असते. पण बऱ्याचशा वस्तू पप्पा आणतात, ते यावेळेस मला मॅनेज करावं लागलं. मग ते तिळगुळाच्या वड्या असो किंवा बाकी सगळं काही, कारण आता तिळगुळ लागणार समोर, त्यामुळे ते सुद्धा मला स्वतःला मॅनेज करावं लागलं. आणि जाताना पप्पांचा प्रत्येक वेळेस फोन येतो ना की आता निघायला किती वेळ आहे, आम्ही पोहोचतोय किंवा आपण सोबत जाऊया वगैरे. तो फोन आता नाही आलाय कारण पप्पा आहे केरळ टूरला, ते तर तिकडे फिरतात आहे, त्यांचंही मन लागत नाहीये कारण त्यांना माहिती आहे की या वर्षातली ही शेवटची भेट म्हणजे आता जानेवारी एंड आणि मम्मी पप्पांशी भेट नाही. आता डायरेक्ट आम्ही या वर्षाच्या शेवटी बघू जर आलो तर, कारण जून जुलैमध्ये आम्ही नेहमी येतो, पण यावेळेस तोही प्लॅन आमचा रद्द होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे कदाचित या वर्षाच्या शेवटी भेट होईल, म्हणजे अगदी अकरा महिन्यानंतर मम्मी पप्पांना भेटायचं आहे. तर खूप वाईट वाटतंय मला. आणि जेव्हा एक अजून सांगायचं की जेव्हा मी पुण्यावरून येत होती समृद्धी महामार्गाने, त्याच दिवशी माझी बहीण काटोलवरनं जात होती पुण्याला आणि आम्ही दोघीही समृद्धी महामार्गावर एकमेकांना क्रॉस झालो, पण तिथे सुद्धा मला भेटता आलं नाही तिला. खूप वाईट वाटलं. खरं तर मला तिच्या बाळांना भेटायचं होतं. खूप वाईट वाटतंय. रडायचं नाहीये, खूप ठरवलंय, पण ते कसं असतं आपले इमोशन्स लगेच येतात. आणि लहानपणापासून एका घरात राहिलोय आणि आता एकमेकींना भेटण्यासाठी वर्ष वर्ष वाट बघावी लागणार आहे. असो चला, तर मी आता रेडी झालेली आहे. बॅग्स वगैरे सगळं आता सारंग ठेवून घेतील आणि आता आमचा प्रवास सुरू होणार आहे मुंबईसाठी. आणि प्रवासाच्या आधी कधी रडू नये असं म्हणतात, पण काय असतं आपली अटॅचमेंट आहे आपल्या लोकांसोबत, त्यामुळे जास्त वाईट वाटतं. त्याचसोबत आज एक अजून एक वाईट घटना अशी घडली की थोड्या वेळापूर्वी कॉल आला की माझ्या मावशीचा सुद्धा ॲक्सिडेंट झालाय, तर आम्ही तिला बघायला गेलो. हे सगळ्या गोष्टी घडल्या, त्याच्यामुळे अशी तुम्हाला सांगते ना की व्लॉग शूट करायची सुद्धा इच्छा होत नव्हती, पण आवडसुद्धा कामसुद्धा महत्त्वाचं, त्यामुळे म्हटलं चला करूया, अपडेट देऊया. नाही तर असं होईल की पुण्यावरून डायरेक्ट सौदीला कशी गेली, सो असेही प्रश्न असतात म्हणून. तर चला आता मी जे काही आमच्या समोरचं काही जर्नी असणार ते तुमच्या सगळ्यांशी शेअर करते. चला तर निघण्याआधी माझी रूम साफ केली आणि मला तुम्हाला दाखवायचं होतं की हे बघा इतके सगळे जे आहे ना मी पार्सल्स मागवले होते आणि यामध्ये सगळं डेकोरेशनचं सामान होतं जे तुम्हाला सौदीला गेल्यावर नक्की दाखवणार. जमली तेवढी रूम मी साफ केली, कारण जसं मी सांगितलं की मावशीचा ॲक्सिडेंट झाला तर आम्ही तिथे बघायला गेलो, त्यामुळे मला वेळच मिळाला नाही हे सगळं आवरायला. तर चला निघूया आता. तर इराणी श्रियान सगळे खाली आहेत आणि आम्ही ही गाडी मागवली आहे आणि इकडे सारंग जे आहे ते सामान ठेवत होते. हे बघा, हे बघा इकडे सारंग. आजी आबा.
बाय आजी आबा. बाय आजी आबा. नॉटी आबा.
नॉटी आबा. बाबा काय म्हणतो बघ, काय म्हटलं रे?
नॉटी आबा.
नॉटी आबा. मी आलो बाय करून.
ओके, तर आता आईबाबांनी जस्ट आम्हाला ड्रॉप केलंय आणि ते चाललेत, कारण जस्ट दहा मिनिट राहिलेत ट्रेन सुटायला. आणि इकडे बघा इरानिया श्रियान, आता आपण चाललोय, कुठे चाललोय?
Saudi.
Not Saudi, we are going to Mumbai.
Mumbai मधून सौदी.
येस.
आपण परवा सौदीला चाललो हेलिकॉप्टर मध्ये मुंबई.
<laughs> इथं तुला आजी आबा दिसणार, बघशील हा बाहेर. बघ बाय बाय करायला थांबणार ते दोन मिनिट. बघ येतील बाहेर.
नाही येत ते. अरे थांब ना.
येतील येतील श्रियान. आणि मी तिघांना ना <laughs> स्वेट शर्ट स्वेट पॅन्ट घालून <laughs> कसं केलं रे.
अरे
आणि त्यांचा लाड काही कमी होत नाहीये. आणि सारंग ऍक्टिंग करते की मी तुम्हाला सोडून सगळ्यांना सोडून चाललोय आणि तर तुम्ही एकटेच जा.
Bye bye bye.
ते बघा गेले ताई बाबा.
बाय बाय बाबा.
तर आता बस थ्री फोर मिनिट्स राहिलेले आहेत. सारंग आहेत अजूनही खालीच, हे बघा इथे दिसेल तुम्हाला. आणि ते ना मुलांना जसंच घाबरवत असतात. सो थ्री फोर मिनिट्स राहिले तर आता ते आत येतील, म्हणजे ट्रेन सुटायला म्हणून नाही, पण जे काही लास्ट असतं ना वॉर्निंग ते द्यायला. सो आता ते येत आहेत आणि अगदी शेजारीच आमच्या इथे बघा, अगदी इथेच गेट आहे, या साईडला पण अगदी जवळ आहे.
आले बाबा, आले.
सो यायला खूपच कमी वेळ लागतो वर. आणि मुलांची परत मस्ती आणि यांच्यामध्ये परत एकदा हा प्रवास. आणि सिरियसली मम्मी पप्पांना खूप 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 मिस करते मी. नेहमी ते ड्रॉप करायला येतात ना, हो ना इरानिया? नानी नाना नेहमी ड्रॉप करायला येतात ना. यावेळेस कुठे गेले नानी नाना इरानिया?
नाही फिरायला.
फिरायला. <laughs> सो नानी नाना नाही आहे यावेळेस, पण ठीक आहे आता चला, एखादी जर्नी अशी सुद्धा असते.
यावेळेस आजी आबा आले.
इकडे सारंग, आजी आबा नेहमी येतात बेटा.
नाही.
सो आपलं ट्रिप तर छान झाली ना, बाकी सगळे आपण फिरलो ते. तर आत्ता परत मुंबईला काय काय बघायला मिळतं आम्हाला ते सुद्धा तुमच्या सगळ्यांशी शेअर नक्कीच करणार.
बाबा.
तर आत्ता आम्ही सगळे निघालो आहोत मुंबई <laughs> जाण्याकरिता. आणि इकडे माझी निया, निया से हाय.
हाय हाय हाय
<laughs> आणि आता नागपूरला आम्ही सगळे करणार बाय बाय. श्रेया, सगळ्यांना कसं बोलायचं?
हाय हाय.
हाय की बाय? <laughs>
नाही, बाय बाय बाय
चला.
हाय. <laughs>
बाय बाय bye bye.
आणि आजच्या ब्लॉग मध्ये हाय आणि बाय एवढंच होणार की काय काय माहिती.
आई, आम्ही चाललो, बाय.
आणि
आणि इकडे आमची ट्रेन सुटली आणि श्रियान बघा बाहेर बघतोय. आता तुम्हाला आमचंच रिफ्लेक्शन यात दिसत असणार, पण श्रियान छान बाहेर बघतोय. श्रियान, तुला काय दिसतंय बाळा?
आई, तिथे लाईट आहे येल्लो.
लाईट दिसतंय?
हो हो,
दिसतंय श्रियान? काय काय दिसतं?
मला ते दिसते येल्लो लाईट, ते स्टार.
येलो लाईट आणि अच्छा, काय काय माझ्याकडे बघून बोल ना जरा.
मला मला येल्लो लाईट दिसतो, सिग्नल दिसतो, स्टार.
सिग्नल.
हो, मला सिग्नल दिसतो, सिग्नल.
अजून काय दिसलं दादा?
मला मला झाड दिसतो ते रेड कलरचा तिकडे.
अजून सिग्नल दिसलं?
हा पण सिग्नल.
अच्छा, आणि मग
तो स्टार वरचा,
माझ्याकडे बघ ना दादा, अजून काय काय दिसलेलं?
ते वरचा स्टार.
वरचे स्टार दिसलेत तुला. आम्ही नाही का दिसत त्यामध्ये?
काय?
त्यात तुला आम्ही नाही दिसत? आम्ही सगळे दिसतोय का तुला त्यात?
आई हो, आई का आई का बरं काढू?
हा हा बेटा. शूज. अरे मला असं पाय असं फोल्ड करून बसायचं होतं म्हणून.
मी पण काढू?
काढ.
मी पण काढू का?
नको नको, तू नको काढूस. काढ काढ काढ.
पण हात खराब होतील ना शूज काढशील तर.
मी तर पायाने काढतो, पण
हा मग परत
पायाने काढ.
ऐकलंस? हात खराब होईल तर काय बोलला श्रियान तू?
पायाने काढतो. मी आतमध्ये गेली, मी आतमध्ये गेली.
पायाने काढतो. मग हात नाही ना लावणार तू? हात नाही ना लावणार?
मी कुठे बसू आता? कुठे बसू?
कुठे बसू, कुठे बसू? सगळे या इथे, आपण सगळे सोबत बसूया. आणि सगळं वरचं रिकाम आहे बघा.
आई मम्मी, ते बघायचं आता, बघायचं. आई, तू इकडे सरक ना.
चल, Okay okay, one minute. तर आता ट्रेन सुरू होऊन जवळजवळ एक ते दीड तास झालेला आहे आणि आता मुलं बोलतात की त्यांना जेवायचं. इकडे बघा माझी इरा. इरा, मजा येते का ग इथे? इरा, एक नाटक सिंग, मजा येते तुला इथे? हो ना. आणि इकडे माझा श्रियान. सो श्रियान बोला की त्याला सुद्धा इथे वर बसायचंय, सो त्याला जरा ऍडजस्ट करून घेऊ आम्ही. आणि छान मुलं इथे मस्त झोपतील नंतर, पण आता पोरं बोलले की त्यांना भूक लागली आहे. सो आईने छान आमच्यासाठी खूप काही बनवून दिलंय.
मी आता इथे, कारण आधीच्या ट्रेन मध्ये तू,
त्यांना असं वाटतं प्रत्येक वेळेस की ज्या दिवशी, एक मिनिट बाळा, की ज्या दिवशी आम्ही निघतो ना त्या दिवशी निदान त्यांनी आम्हाला आमच्यासाठी खूप काही बनवावं असं नेहमी करतात.
तर आता मी, आता स्वतः, नंतर मी.
सो त्या त्यांनी आज बनवलंय.
हो
आणि जसं मी तुम्हाला सांगितलं ना मग की मला असं मिस केल्यासारखं होतंय, मम्मी नाही आहे तर.
मला येऊ दे आता,
तर आता ॲक्च्युली माझ्या मम्मीचाच फोन येतोय, तुम्हाला दिसत असेल हे बघा.
येऊ दे
<laughs> सो मम्मीचाच फोन येतोय आणि ती सुद्धा खूप मिस करते आम्हाला.
खाली ना.
तर चला आता मी पहिले मम्मीशी बोलून घेते आणि नंतर बोलते परत तुमच्याशी. तर आता आम्ही सगळे जेवण करायला बसतोय आणि बघा आईंनी आमच्यासाठी किती छान सगळं बनवून दिलंय. इकडे आहे फ्लावरची भाजी आणि त्यांनी इतकं पॅक करून दिलंय ना. आणि मी आईना बोलले की आई भरपूर क्वांटिटी दिली आहे, तर आई बोलले की नाही तेवढं लागणार आणि प्रवासात लागतंच म्हणून. आणि इकडे आहे चपात्या छान आणि इकडे आहे हे बघा, अरे थांब तू मध्ये नको ना हात घालू. इकडे आहे छान असा कांदा, इकडे आहे लोणची लोणचं आणि तिकडे खिडकी. <laughs> आणि ना खूप सारे न्यूजपेपर सुद्धा दिले आहेत आईंनी. गुड. सो आता आम्ही सगळे जेवण करणार. इकडे बघा माझं बाळ किती छान बसलेत. इराण ये श्रियान, आता जेवणार ना?
हो आजी.
सगळं कोणी बनवलंय? त्याच्यामुळे आपण आता जेवण केल्यानंतर आजीला सांगायचं कसं झालं होतं ते. ओके, छान छान.
छान. कसं सांगायचं? छान छान.
कसं सांगायचं? छान. आणि सारंग त्यांनी ना हे पण गाजरचा हलवा पण दिलाय I think. मला बोलले हा, तो चेक कराल. दिलाय ना?
गाण्याचा हलवा माझा फेवरेट आहे.
ऍक्च्युली नाही बोलल्यानंतर सुद्धा त्यांनी आम्हाला ऍटलिस्ट एक घास तरी खाता यावा म्हणून गाजरचा हलवा सुद्धा पॅक करून दिलाय.
माझा पण.
कारण ते बोलले की जर मुलांना तिखट वाटलं तर तुम्ही हे खाऊ शकता. ओके, करायची सुरुवात? चलो.
Let's begin.
मला दिसलं होतं, मला दिसलं होतं त्याचा डब्बा ते आजीने वाळत ठेवला होता.
हो ना, सगळं वॉश करून. व्हेरी गुड.
वॉश करून.
चला जेवायचा.
ही फुलकोबीची भाजी आहे.
वॉशिंग.
चोर चोर इथे चोर आहे,
येस. कुठे चोर आहे?
इथे चोर.
<laughs> काही पण. चला तर जेवण करून झाल्यानंतर आता आम्ही सगळ्यांना हलवा खातोय आणि पहिल्या घासातच हलवा इतका जबरदस्त वाटलाय, त्यात तो तुपाचा फ्लेवर आणि तो हलवा म्हणजे गाजरचा हलवा झकास.
दादा बस, दादा बस, निया बस.
म्हणजे आता आम्ही पहिले घरी आईंना फोन करून सांगणार आहोत की जेवण तर खूप छान झालंय आणि सगळ्यात जास्त छान म्हणजे
हलवा हलवा.
डेझर्ट गाजरचा हलवा खूप यम्मी आहे.
येस. आणि आम्ही छान असं चादर वगैरे टाकून घेतलंय आणि इराणीची झोपण्याची तयारी सुद्धा आहे. हो ना?
हे बघ कुठलं स्टेशन आलं बघ बाळा. सिंधी रेल्वे आहे का?
मग काय छान, मला द्या ना एक घास, मला खूप म्हणजे खूप आवडलं. जनरली मी खात नाही.
इकडे ट्रेन, दुसरा ट्रेन.
स्टेशनचं नाव बघू दे मला.
खूपच भारी. मी हे बघा, आणि मुली ना कुठे गेल्या की त्यांचे मस्ती सुरू असते.
दहेगाव. ए बेटा बाजू दहेगाव आलं. लागलं का?
मी माझे पर्स छान इथे हँग करून घेतलेली आहे जेणेकरून मुलं काही खेळणार नाही.
म्हणून म्हणतोय उभं होऊ नको मघापासून.
अदरवाईज खाली केलं ना की मुलं लगेच खेळायला लागतात.
मी तुला किती फोन करून सांगितलं प्लीज उभं होऊ नको, उभं होऊ नको.
आणि काय झालं बेटा?
उभी झाली, कानाला लागलं मी मागे आल्यावर.
ओ इराणी श्रिया ना तर झोपणार आहात?
हो.
क्या बात है श्रियान, कळालं तुला तिथे काय आहे ते?
Yes, we know that.
Oh, you know that.
We know that.
How you know?
I saw that everything. In before train.
Before, last time.
That previous one?
Where did it went the light? Uh, one more was that. It's the, it's down.
Here down. Yeah.
I I thought it's up.
That is for me.
Now.
Then?
Then what did you think?
No, no, it's charging station. Sit down.
What?
That for me.
That's for you?
fourteen, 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 fourteen.
No. Okay.
बाबा श्रीगणे होतो.
अरे नाही पडणार श्रियान, निघाला तर मग तू खाली पडणार ना बाळा. मज्जा येते का रे? आणि श्रियानला राग का आला माहितीये?
तेरी बातों में.
श्रियानला राग याचं कारण फक्त एवढंच की त्याला थर्ड नंबरवर आम्ही वर चढवलं. <laughs> सगळ्यात आधी आम्ही इरा, सॉरी नियाला ना, सगळ्यात आधी आम्ही नियाला वर बसवलंय, मग इराला आणि नंतर श्रियानला. त्यामुळे श्रियानला आलाय राग. आता श्रियान माझ्याकडे येणार आहे ना झोपायला. <laughs> तर अ, रात्री जेवण झालं आणि अ, जेवण झालं त्यानंतर आमच्या थोड्या गप्पा गोष्टी झाल्या आणि लगेच आम्ही झोपी गेलो. अ, तर तेव्हा व्लॉग शूट करायचा राहूनच गेला आणि रात्रभर छान निवांत झोप काढल्यानंतर आत्ता वाजले सकाळचे सात आणि अ, आम्ही पोहोचतोय जस्ट आता मुंबईला. मिस कल्याण क्रॉस झाले, सी एस टीला पोहोचायला जरा वेळ आहे आणि सारंग आणि निया गेलेले आहे ब्रश करण्याकरिता. इकडे आहे माझी इरा. इरा, रात्रभर झोप झाली बाळा तुझी?
हो.
मजा आली?
हो.
<laughs> आणि इकडे बघा श्रियान अजूनही मस्त झोपलेला आहे आणि इकडे बाहेर. आणि अं, आता मी सुद्धा जरा ब्रश वगैरे करून घेणार, कारण इराजवळ मला थांबावं लागलं. तर रात्र खूप मस्त अशी सुखाची झोप लागली. खरं तर अजिबात जाणवलंच नाही अं, की ट्रेनमध्ये वगैरे आहोत. एक्झॅक्ट असं समजता येईल की जशी घरी झोप येते ना तशीच झोप आली आहे. म्हणजे डोळ्यावरून तुम्हाला कळालं असेल की माझी झोप किती छान झाली आहे ती. तर अम, अशा पद्धतीने ना आमचा छानसा असा प्रवास खूप छान झाला. अं, मी जसं तुम्हाला बोलले की खूप काही ब्लॉग शूट केला नाही मी, कारण कालचा दिवसही काहीतरी थोडा वेगळाच होता माझ्यासाठी. अं, थोडं अं, म्हणजे या- निघण्याची जरी वेळ होती ना अं, नागपूरवरनं, तरीसुद्धा मूड तितका नव्हता. अं, मम्मी पप्पा नाही नव्हते तिकडे, ते फिरायला गेले आहेत. मावशीचा ॲक्सिडेंट हे सगळं घडून आल्यानंतर नव्हती इच्छा. इकडे बघा सारंग आलेत, ब्रश करून फ्रेश झाले आहेत. आणि अं, तर अं, हे आहे. आणि आता मी जेव्हा सी एस टीला पोहोचणार तर आम्ही ना जनरली मामा मामी, माझ्या मामी राहतात, मामा राहतात, यांच्याकडे जात असतो. पण आता यावेळेस आम्ही हॉटेलला चेक इन करणार आहेत. आणि स- आज जेव्हा आम्ही सी एस टीला उतरणार तेव्हा मी ऑलरेडी ना आमची टॅक्सी बुक करून घेतली आहे, जी अं, कुठल्या तरी ॲपवरनं सारंगने केली आहे. जर ते मला माहीत म्हणजे अं, मी त्यांना विचारणार आणि जर कोणाला हवं असणार तर नक्कीच मी तुम्हाला सांगणार सुद्धा. तर ऑलरेडी ऑनलाईन सगळं बुक केलेलं आहे. तुम्हाला किती सीटर कॅब किंवा टॅक्सी लागतं ते, तर हे सगळं बुक ऑलरेडी करून झालेलं आहे. आणि त्यामध्ये आम्ही बॅग्स ठेवणार, आता सगळं फ्रेश होणार आणि जेव्हा उतरणार तर टॅक्सीमध्ये बॅग ठेवल्यानंतर आम्ही मस्त आज मुंबई फिरणार. आमचे बरेचसे काही ठिकाण ठरलेले आहेत, हे सगळं आम्ही आज फिरणार. आणि नंतर आमचं हॉटेलला चेक इन आहे, I think evening six o'clock something. So आम्ही तेव्हा चेक इन करणार आणि मग रात्रभर विश्रांती करणार मुंबई येथे. आणि उद्या आमची फ्लाईट आहे जुबेला जाण्याकरिता. सो असा आजचा मस्त असा दिवस असणार आहे. तर चला आता मी सुद्धा जरा फ्रेश होऊन घेते, कारण सारंग जस्ट आलेत, म्हणजे आले होते, आता परत ते गेलेले आहे I think नियाला आणण्याकरता किंवा काय. सो मग आता चला मी सुद्धा छान फ्रेश होऊन घेते आणि नंतर बोलते परत तुमच्याशी. तर आता छान फ्रेश झाली आहे आणि मी माझा छानसा ड्रेस सुद्धा चेंज करून घेतलाय. आणि आता इराण याला पण थोडं फ्रेश करणार, पण ना जरा मला बाहेर जर थंडी वाटतंय थोडी, त्यामुळे त्यांना जे थर्मल घातलेलं आहे म्हणजे स्वेटशर्ट ते तसंच राहू देणार आणि त्यांना सुद्धा छान आता फ्रेश करणार. आणि मी माझं काहीसं असं सिम्पलसा जे कुर्ता काइंड ऑफ टॉप असतं ते वेअर केलेलं आहे आणि छान फ्रेश झाली आहे. आणि जसं मी तुम्हाला मगा बोलले की कल्याण येऊन गेलं, तर ॲक्च्युली ते कल्याण नव्हतं, ते दुसरी कुठली तरी सिटी होती आणि कल्याण जस्ट गेलं आहे, त्यामुळे अजून वेळ आहे आणि ट्रेन थोडी लेट आहे, जवळजवळ चाळीस मिनिट ट्रेन लेट आहे, त्यामुळे निवांत होईल आता सगळं, घाईघाईत काहीच करावं लागणार नाही आम्हाला. तिकडे जी टॅक्सी बुक केली ती ऑलरेडी आम्ही नऊ वाजताची बुक केली आहे आणि आता जसं इथे बघता पावणे आठ च्या जवळ झालेले आहेत, तर आत्ताच सांगण्यात आलं की ट्रेन थोडी लेट आहे म्हणून. तर अशा पद्धतीने छानसा ट्रॅव्हलिंग म्हणा किंवा फ्रेश म्हणा किंवा झोप सगळी झाली. इकडे दोन्ही माझ्या पिल्लू. आणि आता आम्ही ॲक्च्युली बॅगमधनं ना रात्री असं काहीच काढलेलं नव्हतं, फक्त खाण्यापुरतंच काढलं होतं, त्यामुळे पॅकिंगचा असा काही इश्यू नाही. आणि आत्ता जी काही तयारी केली ते लगेच फटाफट आम्ही सगळं बॅगमध्ये ठेवून घेतलंय. आणि श्रियान गेलाय आता जस्ट ब्रश करण्याकरिता, सारंग घेऊन गेलेत आणि मी इराला घेऊन गेली होती. निया आणि सा श्रियांचं सगळं सारंगणी बघितलंय वॉशरूमचं आणि सगळं, आणि मी घेतलं हे इरासोबत मी गेलेली. तर अशा पद्धतीने ना आम्ही मॅनेज करत असतो जेव्हा दोघं असतो तेव्हा, पण जेव्हा एकटीला करायची वेळ येते ना तेव्हा खूप खरं तर जेव्हा तिघांनाही वॉशरूमला जायचं असतं तर मॅनेज करणं खरंच अवघड होतं. पण मी खरं तर कधीच हार म्हणत नाही पहिलेपासूनच, आणि दोन हजार एकवीसपासून I don't know, पण मी स्वतःचंच वेगळं रूप बघितलंय की न घाबरणे किंवा जे काही रियालिटी आहे त्याला समोर जाणे. सो टू थाउजंड ट्वेंटी वनपासनं खूप काही बदल झालाय माझ्या स्वतःमध्ये सुद्धा, आणि तसाच तो बदल नेहमी चांगला चांगला जो बदल झालाय तो असाच होत राहावा असं मला नेहमी वाटतं. तर चला आता चहा कॉफी I think एकदा येऊन गेलाय, पण तेव्हा माझा ब्रश व्हायचा होता. सो आता परत जर चहा कॉफी आलाय तर नक्कीच आता घेणार आणि तुमच्या सगळ्यांशी सुद्धा सगळं काही शेअर करणार. तर चला, तर आता ना नियाचे छान हेअर्स करून देणार आहे आणि आम्ही फिरणार आहोत आज मुंबईला. पण इरा निया, आज आपण मुंबईला कुठे फिरणार आहोत?
काय बघणार?
शाहरुख खानच्या बंगला.
आ
आपण शाहरुख खानचं घर बघायला जाणार.
शाहरुख खानचं घर. सो माझ्या मुलींना दोघी पण शाहरुख खानच्या खूप फॅन आहे. म्हणजे असं त्यांना ना शाहरुख खानचा बंगला म्हणा किंवा सलमान सलमान खानचा बंगला बघायची खूप दिवसाची इच्छा होती. लास्ट टाइम सुद्धा जेव्हा मी मुंबईला आलो तेव्हा प्लॅन केलेला, पण आमचा वेळ तेव्हा मॅनेज झाला नाही. पण यावेळेस आवर्जून आम्ही मन्नत बघायला जाणार आहोत मुलींसाठी स्पेशली. सो त्यासाठी त्या खूप एक्सायटेड आहे. हो ना बाळा?
केस पहिले तुझी केस.
काय बघणार आहोत म्हटलं आपण आज? निया, काय बघणार आहोत?
शाहरुख खानचं घर.
याला याला विचारा सर, काय बघणार आहे श्रियान?
बाबा सरांना सांगितलं जायला.
श्रियान, काय बघणार आहोत आज?
शाहरुख खानचं घर.
शाहरुख खानचं घर.
तिला पण शेअर कर श्रेयान.
चल या, आपण पहिले नीट केस करून घेऊया. तर जस्ट आता आम्ही सी एस टीला पोहोचलोय आणि थोडं सामान सुद्धा बाहेर घेऊन गेलेत. कुली ऑलरेडी सांगितलेलं आहे, सो ते बाहेर बाहेर नेतात सामान, थोडं खाली आहे. तर ये इराणी, या श्रियान.
आई, आपले सगळे बॅग्स नाही.
हा
आई, एफ मध्ये एफ मध्ये चार बेड्स आहेत.
हो, आपल्याला नाही मिळाले बेटा ते, त्यामुळे नाही घेतले आपण ते.
हो.
तर चला, बाकी बॅग्स नेल्या ना बाहेर, बाबा पण गेलेत.
हो.
ओके. <laughs> तर छानसा असा प्रवास झाला आता आणि कॉफी चहा काही मिळालेला नाही, कारण आधीच येऊन गेलो होतो आणि माझा ब्रश व्हायचा होता तेव्हा. आणि नंतर ना मला परत थोडा वेळ झोप आल्यासारखी झालेली, खूप छान झोप आली आहे. तर आता बघते पहिले बाहेर गेल्या गेल्या ना सगळं आम्ही ऑलरेडी टॅक्सी ऑर्डर केली आहे, ते आलेत. आणि आता हे कुली दादा सुद्धा आमचे सगळे बॅग्स घेऊन जाणार बाहेर. आणि मग मी बाहेर गेल्यावर पहिले चहा किंवा कॉफी घेणार, तेव्हाच मला तिची जाग आहे ना ते छान येणार. चला
पायवरती करून आता बाय.
श्रियान थांब, ते काका काढणार. श्रियान,
ते ते काढतील.
श्रियान.
चला मॅडम, झालं ना?
हो, तर इकडे सारंग बोलतात आहे त्यांच्याशी, कारण यावेळेस ना गाडी वेगळ्या प्लॅटफॉर्मवर लागलेली आहे. नेहमी अठराला लागतं, यावेळेस पंधराला लागलेली आहे. त्यामुळे आता आमचे जे काही ड्रायव्हर आहेत ते दुसऱ्या साईडला उभे आहेत, तर त्यांना सुद्धा इन्फॉर्म करून झालेलं आहे. आणि चला निघूया. तर फायनली आमची टॅक्सी आली आहे. तिकडे ते दादा जे आहेत ते छान असं जे लगेज आहे ते अरेंज करतायत.
पण आई, इकडे तर सीटच नाहीये.
काय बेटा,
इकडे तर सीटच नाही.
इथे सीटच नाही.
मी कुठ मग मी कुठे बस
अरे हा, काय म्हणालास?
मग मी कुठे बसू?
मला तू दिसत नाहीये इकडे.
इकडे.
मग काय, मग श्रियान बोलतो आई इथे तर सीटच नाहीये, मग मी कसं बसू? <laughs> सो फायनली आपण कुठे पोहोचलोय? मुंबई. <laughs>
नावच विसरते मी, पुन्हा बोलते.
पुण्याच बोलते नाही ग, मुंबई आहे. कुठे आलोय श्रियान आपण?
मुंबई.
इकडे बघ,
मुंबई.
मुंबई.
ते आता आपण शाहरुख खानचा घर
शाहरुख खानचं घर नाही, शाहरुख खानचा बंगला. काय?
शाहरुख खानचा बंगला बघायला.
येस. तर आता मुंबईला तर पोहोचलोय आणि आमचं सगळं लगेज सुद्धा आम्ही ठेवून घेतलंय आहे. आणि आत्ता आम्ही फिरायला जाणार आहोत. जसं तुम्हाला खूपदा सांगितलंय की आम्ही जाणार आहोत बंगला बघण्याकरिता शाहरुख खानचा.
शाहरुख खानचा.
त्यामुळे ना मी काय करते, आजचा जो ट्रॅव्हलिंग ब्लॉग आहे हा इथेच एंड करते आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला सगळी आमची जर्नी दाखवणार आहे ते.
आई, खान म्हणजे काय होतं?
तर चला आजचा ब्लॉग मी इथेच, घाण घाण म्हणजे घाणच असतं शियार.
खान म्हणजे काय होतं सांग.
तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते.
तसं नाही, खान म्हणजे
आशा करते आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
खान म्हणजे शाहरुख खान.
भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत
बाय
निया, तोपर्यंत
बाय.
बाय.